डिबेंचर प्रश्नी कोल्हापुरात गोकुळ दूध संघ कार्यालयावर आज दूध उत्पादकांनी मोर्चा काढला. आंदोलकांनी जनावरांसह कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न करताना पोलीस आणि आंदोलक यांच्यामध्ये राडा झाला. त्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण बनले. गोकुळ दूध संघाने उत्पादकांना देण्यात येणाऱ्या डिबेंचर रकमेतील चाळीस टक्केहून अधिक कपात केल्याचा आरोप करत उत्पादकांनी आज गोकुळच्या मुख्यालयावर मोर्चा काढला. उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांसह गोकुळवर धडक दिली. आंदोलक जनावरांसह कार्यालयात जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्यांना अडवल्याने दोघांमध्ये मोठी झटापट झाली. मोर्चाचे नेतृत्व गोकुळच्या माजी संचालिका शौमिका महाडिक यांनी करत डिबेंचर स्वरूपात कपात केलेली रक्कम तातडीने परत मिळावी अशी मागणी लावून धरली. तर गोकुळचे अध्यक्ष परदेशातून परत आल्यानंतर सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी दिले आहे.
तिने बरोबर तिने मुद्दा मांडला, तेरा चौदा पंधरा टक्के डिबेट देत होता, आता चाळीस टक्क्यावर गेलेला आहे आणि अशा पद्धतीने काय झाला हा त्याचा मूळ प्रश्न होता. पण त्यांच्या बत्तीस वर्ष लक्षात आलं, बत्तीस वर्षापूर्वी चालू झालं, मी त्र्याण्णवला पहिल्यांदा दिली, तर काही वर्ष आम्ही देऊ शकलेलो नाही, झिरो आहे, डिबेंचर देऊ शकलेलो नाही. ते पण त्यांच्यापाशी वर्ष पण दाखवली आपल्याला. हेजार ज्यावेळी नफा जास्त होईल त्यावेळी ही पद्धत लागू झाली, त्याला मान्य झाली. आम्ही कुठे बरेच वर्ष ब्लँक गेलेत ना, एक रुपया पण दिलेला नाही. तेव्हा तुम्ही डिबेंचर्स का दिले नाही विचार आले नाहीत, कोण कोण आलं नाही, ते तिने मान्य केलं. बत्तीस वर्ष रेकॉर्ड काढलं आणि मी त्याला एकच सांगितलं, बत्तीस वर्षावेळी जे त्यावेळेचे नेते असतील त्यांचे सासरे नेते होते आणि अरुण चेअरमन होते, त्यावेळी सुरुवात झालेला आहे. डॉक्टर कुरियनचं पत्र आलं आणि सगळं त्याला समजून त्यांच्या लक्षात आलं, म्हणजे हा विषय व्यापकता आहे, काय आता काल परवाचा नाही विषय. आता त्यांचा एक विषय आहे की उत्पादकांची गोष्टी झाल्या तर उत्पादकांना आम्ही दिवाळी आणि कशी गोड करता येईल, उद्या आम्ही त्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन त्यांना आश्वासन दिलं.
काही आम्ही अ, संस्था प्रतिनिधी अ, आतमध्ये गेलो, काही संचालक उपस्थित होते, त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि सगळ्या मला वाटते तासभर आम्ही आतमध्ये असू. तेवढ्या तासभराच्या चर्चेनंतर शेवटी उद्या जे काही संचालक आले नव्हते त्या संचालकांच्या बरोबर आणि नेत्यांच्या बरोबर बसून काहीतरी चांगला पॉझिटिव्ह निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी घेऊ असं संचालकांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे, असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचं आम्ही स्वागत करतो. हा विजय माझ्या त्या प्रत्येक दूध उत्पादकाचा आणि संस्था चालकाचा आहे जो या मोर्चामध्ये आज सहभागी झाला.
बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशबुत्त.